कोणी कितीही नाकारलं तरी माणूस मरणाला घाबरतो हेच अंतिम सत्य आहे आणि विधिलिखित काही कोणाला मोडता येत नाही हे वास्तव. पुढच्या क्षणी काय घडेल याचा अचूक भाकीत कोणीच करू शकत नाही. रस्त्यावर चालणारी पावलं कधी क्षणार्धात कायमची थांबतील याचा अंदाज बांधता येत नाही. ही हिट अँड रनची दृश्य सुद्धा तशीच आहेत. दृश्य राजस्थानच्या जोधपूरमधली आहेत. दृश्यांमध्ये आई आणि मुलगी रस्त्यावरून जाताना दिसते आणि पुढे जाऊन रस्ता क्रॉस करण्यासाठी कडेला त्या थांबायला जातात. तितक्यात समोरून येणारी भरधाव कार त्यांना जोरदार धडक देते. या धडकेमध्ये मुलगी काही फूट अंतरावर जाऊन पडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी रात्री कार शोधून जप्त केली आहे. मात्र कार चालक फरार आहे. मंडळी, हा व्हिडिओ जरा निरखून बघा. ही दृश्य आहेत गुजरातच्या अमरेली जिल्ह्यातली. रस्ता ओलांडण्याची घाई या ई रिक्षाला चांगलीच भोवलेली दिसतीये. झालंय असं की हा ई रिक्षा चालक मस्त आपल्याच धुंदीत रस्ता क्रॉस करत असतो. इतक्यात तिकडून एक कार आली आहे. कार चालक सुद्धा अगदी बेभान होऊन कार चालवतोय. त्याला समोरून येणारी ही ई रिक्षा दिसलीच नसावी बहुधा आणि या कारची ई रिक्षाला जोरदार धडक बसली आहे. रिक्षातील सर्व सामान रस्त्यावर पसरलं. सुदैवानं या अपघातात कोणतं मोठं नुकसान झालं नाहीये किंवा जीवितहानी झाली नाहीये. पण वाहनं चालवताना, रस्ता ओलांडताना किंवा ओव्हरटेक करताना जरा जपून करा, अन्यथा कधी यमराज तुमचा दरवाजा ठोठावतील सांगता येत नाही. एखाद्या मोठ्या सोहळ्याचं किंवा मेजवानीचं आयोजन करत असाल तर जरा सावध राहा, कारण काही बिनबुलाए मेहमान येण्याची आणि त्यांनी मोठं नुकसान करून जाण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या सुलतानपूरमध्ये असंच काहीसं घडलंय. निमंत्रण नसलेले पाहुणे आले आणि त्यांनी दागिन्यांच्या बॅगसह पोबारा केला. निमित्त होतं एका स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं, त्यामुळे अनेक पै पाहुणे तिथं आलेले होते. आयोजक सर्व तयारी झालेली आहे की नाही याची खात्री करायची लगबगीत होते आणि पाहुणे बऱ्याच दिवसांनी झालेल्या भेटीमुळे गप्पा मारत होते. तितक्यात या चोरट्यांनी डाव साधला. त्यामुळे एखाद्या आयोजनाच्या वेळी आपल्या मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या. शिवाय अशा न बोलवता सुद्धा आलेल्या पाहुण्यांचा योग्य पाहुणचार करायची तसदी घ्याच. आजपर्यंत आपण अनेक घरफोड्या, पैशांची, दागिन्यांची चोरी, अगदी देवाच्या गाभाऱ्यातली चोरी सुद्धा पाहिली आहे. पण इथे या चोरानं भलताच प्रताप केलाय. ही दृश्य आहेत उत्तर प्रदेशच्या हॉस्पिटलमधली. जिवंतपणी तर आपल्याकडे पैसे, दागदागिने चोरी होण्याची माणसाला भीती असतेच, पण आता तर मेलेल्या माणसाच्या अंगावरचे दागिने सुद्धा चोरायला हे चोर मागे पुढे बघत नाहीयेत. एका अपघातात या महिलेचा मृत्यू झाला आणि जिल्हा रुग्णालयातल्या वॉर्ड बॉयनं या मृत महिलेचे कानातले चोरले. या महिलेचा रस्ता अपघात मृत्यू झाला होता. मात्र परिस्थितीनं भान असेल तो चोर कसला.
संधी मिळाली आणि त्यानं मृतदेहावरचे दागिने सुद्धा चोरी केले. ग्राहक हा अन्नदाता असतो, देव असतो अशी प्रामाणिक भावना दुकानदारांची असते. त्यामुळे ते ग्राहकाला उद्देशून मालिक, मायबाप अशी विशेषणं सुद्धा वापरतात. मात्र काही ग्राहक चोरीच्या उद्देशानं सुद्धा येतात. उत्तर प्रदेशच्या मैनपुरीमध्ये बाईकवरून आलेले हे दोन ग्राहकच बघा ना, ते सोन्याच्या दुकानात सोनं खरेदीच्या बहाण्याने शिरले खरे आणि मग मात्र दुकानदारासमोर हातचलाखी करून त्यांनी लाखोंच्या दागिन्यांची चोरी केली आणि पळ काढला. मात्र ते गेल्यानंतर जेव्हा दुकानदाराला ही बाब कळली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानं पोलीस ठाण्यात धाव घेतली. आता या चोरट्यांपर्यंत कायद्याचा हात कधी पोहोचतोय याकडे लक्ष आहे. मात्र असा गाफीलपणा बरा नव्हे अशी अद्दल दुकानदाराला सुद्धा घडली आहे. मंगळसूत्र अर्थात सौभाग्याचं लेणं, चोरट्यांनी त्याच्यावरच डल्ला मारलाय. नवऱ्यापेक्षा मंगळसूत्राला जास्त जपणाऱ्या बाईचं मंगळसूत्र चोरीला गेलं तर कसं व्हायचं? हा काहीसा प्रकार घडतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये. भर दिवसा शहरातील विश्वरूप हॉलच्या बाजूने जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरट्यांनी हिसकावलं. आजूबाजूच्या महिलांनी आरडाओरडा करायचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांनी चोरी करून तिथून पोबारा केला. त्यामुळे शहरातील चोरट्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी महिला करतायत. रस्त्यावरून चालणं सुद्धा आता धोकादायक झालेलं आहे. या व्हिडिओमध्येच बघा, रस्त्यावरून जाणाऱ्या या फुल विक्रेत्याला गुंडांनी चांगलंच धुतलं. हा आपला मस्त स्वतःच्या धुंदीत दोन पिशव्या हातात घेऊन रस्त्यानं जात होता. समोरून दोघे जण आले आणि त्यांनी अचानक या माणसाला मारायला सुरुवात केली. उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमधली ही सगळी घटना आहे आणि या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे रस्त्यानं जाताना जरा जपून जा, काहीही घडू शकतं. नैसर्गिक आपत्ती कधी कुठे येऊ शकते काही सांगता येत नाही. सोसाट्याचा पाऊस कधी निसर्गरम्य वातावरण निर्माण करू शकतो तर कधी दहशत. ही दृश्य पाहिल्यावर कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ झाली होती असा भास होईल. ही घटना आहे कर्नाटकमधली. कर्नाटकच्या सकलेशपूरमधील सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस आणि त्यात भरधाव वेगानं जाणारी ही रिक्षा आणि रस्त्यावर दिसणारी शांतता ही वादळापूर्वीची शांतता होती एवढं मात्र नक्की, कारण हा विद्युत खांब रिक्षावर कोसळला. दैव बलवत्तर म्हणून कोणती जीवितहानी झाली नाही, पण शासनानं वेळीच लक्ष घालून धोकादायक विद्युत खांबांची दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
माणसांना जसं जंगलात फिरायला आवडतं तसं प्राण्यांनाही जंगलाबाहेर पळायला आवडत असावं. त्यामुळे कित्येक वेळा प्राणी जंगलाच्या बाहेर जगात शिरकाव करताना दिसतात. पण माणसांच्या वस्तीत आलेला पाहुणा प्राणी जर बिबट्या असेल तर? नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात असेच दोन बिबटे फेरफटका मारताना दिसत आहेत. जणू काही जेवण झाल्यावर शतपावली करायलाच ते आलेत. दोघंही अगदी निवांत फिरतायत. बिबट्यांना जरी मानवी वस्ती आवडली असली तरी परिसरात राहणाऱ्या माणसांना मात्र त्यांचे पाहुणे आवडलेले नाहीत. बिबट्यांना पाहून परिसरात सध्या भीतीचं वातावरण आहे. पैशाच्या हव्यासापोटी माणूस काय करेल याचा अंदाज बांधता येत नाही, पण या चोरी करणाऱ्यानं त्याचं पोट भरलंच नाही असं दाखवलंय. जेवढं मिळेल तेवढं कमीच. आता हे बघा, ही दृश्य आहेत बीडच्या धारूरमधली. दृश्यांमध्ये दिसणाऱ्या चोरांनी तर कमाल केली आहे. या चोरांच्या टोळीनं मुख्याध्यापकाच्या घराचं गेट तोडून कोयत्याचा धाक दाखवत दागिने लंपास केले. या टोळीनं आधी गेटचं कुलूप तोडलं, मग घराच्या हॉलमध्ये शिरले आणि कोयत्याचा धाक दाखवत या टोळीनं मुख्याध्यापकाच्या घरातून 4 लाखांचे दागिने लंपास केले.